विशेष म्हणजे ह्या मशीनमध्ये तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ ह्या सगळ्या प्रकारच्या डाळ काढल्या जातात आणि त्या डाळ ह्या वेगवेगळ्या पासमध्ये काढल्या जातात. नमस्कार, मी राजन बिसेन, वरिष्ठ संशोधन सहाय्यक, डॉक्टर पंदेकवी अकोला. आपल्या इथे कापणी पश्चात अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान विभाग डॉक्टर पंदेकवी अकोला यांच्यामार्फत PKV mini dalmil 3 अश्वशक्तीवर चालणारी आणि सिंगल फेजवर चालणारी मशीन इथं विकसित केलेली आहे. या मशीनमध्ये तुम्ही तूर, मूग, उडीद, हरभरा तसेच बाकी इतर जे डाळवर्गीय धान्य आहेत त्या सर्व प्रकारचे डाळी या मशीनमधून आपण काढू शकतो. त्या मशीनमध्ये त्या व्यतिरिक्त तुम्हाला डाळ न काढता तुम्हाला फक्त गहू सफाईसाठी उपयोग करायची असली किंवा इतर धान्य सफाईसाठी उपयोग करायची असली तर ह्या मशीनमधले जे रोलर आहे ते आपण बदलून त्यामध्ये गहू सफाई त्याच्या टुशासुद्धा आपण फोडू शकतो. विशेष म्हणजे ह्या मशीनमध्ये तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ ह्या सगळ्या प्रकारच्या डाळ काढल्या जातात आणि त्या डाळ ह्या वेगवेगळ्या पासमध्ये काढल्या जातात. प्रथम म्हणजे सर्वात प्रथम तुरीला आणलं शेतातून आणि तुरीचे पहिलं पास केलं तर त्यामध्ये तुम्हाला जवळपास 10% टरफले निघालेली दाणा मिळेल आणि त्याला नंतर तेल लावलं आणि तेल लावून ते रात्रभर भिजत घालून दुसऱ्या दिवशी त्याला वाळवून दुसरा पास केला तर तुम्हाला जवळपास 70% हा टरफले निघालेला दाणा म्हणजे त्याला आपण गोटा म्हणतो, तो गोटा मिळून जातो. आणि त्यानंतर मग आपण त्याला पुन्हा प्रोसेस केलं आणि पुन्हा प्रोसेस करून त्याला तिसऱ्या पाससाठी टाकलं तर जवळपास तुम्हाला 90 ते 95% हा पूर्णपणे टरफल निघालेला गोठा मिळतो. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये गोटी म्हणतो आणि ते गोटी जी आहे ही गोटी नंतर ह्याला पाणी लावायचं आणि पाणी लावून नंतर तिसरा पास करायचा. तिसऱ्या पासमध्ये नंतर फटक्यातून काढला आणि फटक्यातून काढल्यानंतर आपण डायरेक्ट त्याची फटका डाळ तयार करता येते. ती फटका डाळ आपल्याला जवळपास 70 ते 75 किलो क्विंटल मागे ह्यामधून त्याचे उत्पन्न मिळतो. आणि सोबतच ह्या व्यतिरिक्त आपण दाल मिलच्या आतमधला रोलर जर चेंज केला, आपल्याला गहूच्या टुशा फोडायच्या असल्या तर त्या रोलर चेंज करून त्यामध्ये शामडी पट्ट्याचा रोलर टाकून गहूच्या सुद्धा टुशासुद्धा फोडल्या जातात. तशाच प्रकारे इतर डाळवर्गीय जसे चना आहे, मूग आहे, मूगचा मोगर आहे, उडीदचा मोगर आहे, हे सुद्धा आपण पहिले ते 1 ते 2 पासमध्ये तेल आणि पाणी लावून यामध्ये काढू शकतो. हे जर मशीन तुम्हाला विकत घ्यायची असली किंवा ह्याबद्दल तुम्हाला बिझनेस सेटअप करायचा असला तर तुम्ही आपल्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये कापणी पश्चात अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान या विभागामध्ये तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्हाला ह्याबद्दल पूर्णपणे माहिती आणि तुमच्या समस्यांचं निवारण निश्चित केले जाईल. Thank you.